गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता बघा, दोन हजार बावीसमध्ये जी टेट एक्झाम झालेली होती त्याच्यामध्ये उमेदवारांनी मार्क मिळवले होते आणि त्यानुसार किती विद्यार्थ्यांनी कसे मार्क मिळवलेले आणि किती त्यांची संख्या आहे हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, इथे जेवढे उमेदवार आहे त्यापैकी जे सी ई टी किंवा टी ए टी पास असतील, काय म्हणतोय मी, सी ई टी किंवा टी ए टी हां हे पास असतील, यांची संख्या इथे किती आहे? फक्त पन्नास टक्के आहेत. किती आहेत? पन्नास टक्के. आणि जास्तीत जास्त उमेदवार काय आहेत? नववी ते बारावीसाठी काय करणार आहेत? अर्ज करणार आहेत. आता नववी ते बारावीमध्ये जे अर्ज करतात, नववी ते बारावीमध्ये जे अर्ज करतात आणि जे उमेदवार सी ए टी किंवा टी ए टी पास आहे यांची स्पर्धा आणि तुमची स्पर्धा आहे का? तर अजिबात नाही. कारण काय, नववी दहावीला हां जे उमेदवार आहेत त्यांच्याकडे सी ई टी नाही किंवा टी ए टी नाही म्हणून ते नववी दहावीसाठी जात आहे आणि तुमच्याकडे सी ए टी किंवा टी ए टी आहे म्हणून तुम्ही एक ते आठमध्ये येत आहे. म्हणजे त्यांचा आणि तुमचा इथे काही संबंध नाही. जरी ही संख्या तुम्हाला जास्त दिसत राहिली, हां आता तुम्हाला इथे सांगतो. आता हे बघा, एकशे ऐंशीच्या प्लस मार्क कोणी पाडलेले आहेत. आता बघा इथे हां इथे विद्यार्थी दाखवलेले आहेत. आता बघा इथे ओ बी सीचा एक विद्यार्थी आहे, त्याने काय एकशे ऐंशीपेक्षा जास्त आहे, हां जनरल आहे, त्याने काय पाडलेले आहेत एकशे ऐंशीच्या प्लस आहेत. आणि त्याच्यानंतर कुठे विद्यार्थी नाही. आता म्हणजे इथे कॉम्पिटी आता समजा याच्यापैकी एखादा विद्यार्थी सी ई टी किंवा टी ई टी पास नसेल तर त्याने अर्ज कुठे केलेला असेल? नऊ ते बारासाठी. हां आणि हा समजा ओ बी सी काय असेल, ओ बी सी काय असेल, हा सी ई टी किंवा टी ई टी पास असेल. म्हणजे हा एक विद्यार्थी लगेच तुमच्या स्पर्धेमधून बाद होऊन जातो का, जे विद्यार्थी एक ते आठचा विचार करत आहे त्यांच्यासाठी. आता एकशे सत्तर एकशे सत्तरच्या प्लस बघा एस सी जे उमेदवार आहेत किती आहेत? चार आहेत. एन टी डी किती आहेत? एक उमेदवार आहेत. ओ बी सीमध्ये किती आहेत? तेरा आहेत. हां जनरलमध्ये किती आहेत? नऊ आहेत. हां ए सी बी सी किती आहे? एक आहे. हां एन टी बी एक आहे. त्याच्यानंतर ई ई डब्ल्यू एस याच्यामध्ये तीन उमेदवार आहेत. हां त्याच्यानंतर एन टी सी एक आणि एस टी कॅटेगरीचा तुम्हाला एक उमेदवार एकशे सत्तरच्या जास्त दिसून येतो. त्याच्यानंतर एकशे साठ आहे. काय एकशे साठ? आता एकशे साठमध्ये बघा, हां ए सीमधले किती अकरा उमेदवार आहेत, एन टी डी सहा आहेत, ओ बी सीमधील किती आहेत? अठ्ठावन्न आहेत आणि जनरलमधील किती आहेत? सत्तावीस आहेत. हां आणि असं या प्रकारे हे तुम्ही चेक करू शकतात. आता सगळ्यात महत्त्वाचं आपला स्कोर एवढा म्हणजे आपण किती अभ्यास करतोय. आता आपण सगळ्यात महत्त्वाचा विचार कुठून करायचा? आपण सत्तरपासून विचार करू. काय करू? सत्तरपासून विचार करू. म्हणजे सत्तर सत्तरपासून सत्तरपासून तर मिनिमम आपण एकशे वीसपर्यंत काय करायचं, म्हणजे आपण आपण एक जे समाजशास्त्राचे विद्यार्थी असतात, बरोबर आहे का नाही, त्या गणित एवढं चांगलं राहत नाही तुरळक विद्यार्थी म्हटले तर, म्हणजे आपण काय विचार करायचा, सत्तर ते एकशे वीस यामध्ये विचार करायचा. आता सत्तर ते एकशे वीसमध्ये हां, आपण बघूया. आता बघा ए सीचे उमेदवार किती आहेत? हां, ज्यांना एकशे वीस मार्क, आता एकशे वीस मार्क तर जे एकशे वीस अबव म्हणजे ज्याच्या एकशे वीसपेक्षा किती उमेदवार? सहाशे एक हां एकाहत्तर. त्याच्यानंतर एन टी डी किती म्हणतंय? दोनशे छत्तीस. ओ बी सी किती आहेत? दोन हजार एकशे एकसष्ट. हां, त्याच्यानंतर जे जनरल आहेत किती? पंधराशे आहेत. हां, ए सी बी सी किती आहेत? नव्याण्णव आहेत. हां, त्याच्यानंतर हे जे आरक्षण, आता त्यांच्या कॅटेगरी, आता एस टी कॅटेगरी किती आहेत बघा. आता तुम्हाला एस टी कॅटेगरीचे उमेदवार इथे दिसत आहेत, किती आहेत? एकशे एकवीस आहेत. एकशे एकवीस आहेत. किती? जे एकशे वीसच्या पेक्षा जास्त आहेत. त्याच्यानंतर एकशे दहा, एकशे दहाचा मुद्दा जर घेतला तर एकशे दहामध्ये किती आहेत हे आपण पुढे बघूया. हां, आता ए सी आपण दोन हजार पकडूया. हां, ए सीचे दोन हजार, त्याच्यानंतर पाचशे सत पंच्याहत्तर. हां, N T D. O B सीमध्ये काय? ओ बी सीमध्ये पाच हजार, गडीभर आपण सहा हजार हे उमेदवार पकडूया. थांबा मी अजून आपण किती हे सहा हजार उमेदवार पकडले. त्याच्यानंतर जनरल काय होते ते आपण तीन हजार सातशे अठ्ठावीस, आपण चार हजार पकडू. आता हे बघा हे उमेदवार, त्याच्यानंतर इकडे आपण जाऊया. आता एस टीचे उमेदवार किती आहेत बघा, तीनशे ब्याऐंशी आहेत. किती? तीनशे ब्याऐंशी. किती आहेत ज्यांना एकशे दहापेक्षा जास्त आहेत? किती आहेत? तीनशे ब्याऐंशी. आता आपण शंभर शंभरपेक्षा जास्त, शंभरपेक्षा जास्त, आता शंभरपेक्षा जास्त किती ए सीमध्ये किती आहेत? हां, पाच हजार आहेत. हां, चार हजार नऊशे बत्तीस म्हणजे पाच हजार आहेत. हां, आता याच प्रकारे तुम्ही काय करायचं, चेक करत जायचं तुमच्या कॅटेगरीनुसार. आता जनरल, आता ओ बी सीचे किती आहेत? बारा हजार, इथे संख्या वाढलेली आहे, बरोबर आहे का नाही? जे शंभरपेक्षा जास्त आहेत. हां, जनरल काय आता तुम्हाला इथे कळालं असेल बघा. आता ओ बी सीमध्ये म्हणजे तुमच्या कॅटेगरीचा आणि जनरलचा काय फायदा होतो. आता इथे बघा, ओ जनरल जनरल किती आहेत? आठ हजार. हां, किती आहेत? आठ हजार आहेत, बरोबर आहे का नाही? आणि ओ बी सी किती आहेत? बारा हजार आहेत. म्हणजे याच्यामध्ये काय झालेलं आहे का जनरल विद्यार्थी खूप कमी आहेत, कारण जो तो काय ओ बी सी होतोय, म्हणून मग फायदा काय होतो हे मी तुम्हाला सांगेल, जनरल आणि ओ बी सीचा पुढे काय होतो. त्याच्यानंतर ए सी बी सीचे किती आहेत? सहाशे एक आहेत. हां, जे आरक्षण दिलेलं आरक्षणामध्ये. त्याच्यानंतर एस टीचे उमेदवार किती बघा, तुम्हाला एस टीचे उमेदवार किती आहेत का ज्यांना शंभरपेक्षा जास्त आहेत ते एक हजार हां दोनशे पंधरा एवढे उमेदवार आहेत. आता आपण नव्वद बघूया, म्हणजे नव्वद नव्वदपेक्षा जास्त, नव्वदपेक्षा जास्त म्हणजे काय संख्या तुम्हाला तेवढी वाढलेली दिसेल. आता बघा ए सीचं नऊ हजार म्हणजे घडीभर ते दहा हजार झालेलं आहे. एन टी बी दोन हजार दोनशे त्र्याऐंशी झालेले आहेत. त्याच्यानंतर ओ बी सी बघा किती झालेले आहेत, बावीस हजार तुमचे झालेले आहेत. आणि बघा जनरल किती आहेत, पंधरा हजार आहेत. जनरल किती आहेत, पंधरा हजार आहे. त्याच्यानंतर एस सी बी सी अकराशे. यानुसार तो आता मग इथे बघा एस टी कॅटेगरी उमेदवार, एस टी कॅटेगरी उमेदवार किती, नव्वद पे तीन हजार दोनशे अठ्ठावीस. त्याच्यानंतर ऐंशी. हां, आता या प्रकारे तुम्ही चेक केलं तर इथे बघा आई शेवटचे सत्तर आपण चेक करूया, म्हणजे ते उमेदवारांची संख्या वाढलेली आहे. आता याच्यामध्ये पण तुम्हाला संख्या जरी वाढलेली आहे ना, या संख्येमध्ये मी तुम्हाला सांगितले होतं का याच्यामध्ये जे विद्यार्थी आहेत याच्यापैकी पन्नास टक्के जे विद्यार्थी आहेत ते काय आहेत, नववी दहावीसाठीच आहेत. तुमच्या कॉम्पिटिशन त्यांच्याशी होत नाही. आता समजा मी तुम्हाला आता इथे एस टीचे उमेदवार घेतोय बघा एकशे एकवीस, किती आहे, एकशे एकवीस उमेदवार काय आहे, एकशे वीस. आता समजा यांच्यापैकी जर सी टेट जर पास नसतील, हां सी टेट पास नसतील, आता आपण समजूया याच्यापैकी पन्नास पन्नास विद्यार्थी काय आहेत, सी टेट पास आहेत. किती विद्यार्थी पास आहेत, पन्नास विद्यार्थी आहेत. मग पन्नासमध्ये तुमची कॉम्पिटिशन आहे ना, पन्नासमध्ये जे एक जे बाकीचे पास नाही त्याच्याशी तुमची कॉम्पिटिशन नाही, म्हणजे ते नऊ ते दहा वर्गासाठी असतील. आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला पुढे एक सांगतो की मार्क कमी असून पण निवड होते आणि जास्त मार्क असून सुद्धा निवड होत नाही. हे का होतं याच्या मागील मी तुम्हाला कारण सांगतो. आता समजा आपण संस्थेचा आधी विचार करूया. संस्थेचा आता चार संस्था आहेत. आता एक संस्था आहे मालेगाव, हां संस्था एक मालेगावची, मालेगावची एक संस्था आहे. म्हणजे आपण जिल्हानिहाय असेल पण मी तुम्हाला तालुका निहाय समजून देतो, म्हणजे तुम्हाला ते लक्षात येईल. आता मालेगावची संस्था आहे, हां तिला शंभर टक्के ग्रँड आहे, काय शंभर टक्के. त्याच्यानंतर येवला आहे, काय आहे येवला आहे, येवल्याची संस्था तिला ऐंशी टक्के ग्रँड आहे. हां आणि अजून एक समजा नांदगाव घेतलं, हि-, हिला जी ग्रँड आहे ती साठ टक्के आहे. आता मला सांगा जास्तीत जास्त विद्यार्थी अप्लाय कुठे करतील का शंभर टक्के जी ग्रँड आहे शंभर टक्के. आता समजा एखाद्याला एकशे वीस मार्क आहे तो कुठे करेल, मालेगाव. अजून काही विद्यार्थी हां ओ बी सीवाला पण इथे करेल, एस सीवाला पण इथे करेल, मालेगावला गेलं. पण मला वाटतंय मी माझ्या कॅटेगरीमध्ये मला वाटतंय माझा तिथे नंबर लागणार नाही, मला मार्क कमी आहेत, समजा मला नव्वदच आहेत, मला नव्वद आहे, पण मला वाटतंय हां मी काय करतोय इथे अप्लाय करून देतो, इथे अप्लाय करून देतो. मग आता मला सांगा माझा पहिलाच काय येवला म्हणजे माझं इथे सिलेक्शन होऊन जाईल, किती आहेत नव्वद आहे आणि एकशे वीसवाले इथे काय होणार आहे, जॉईंट होणार नाही. त्याच प्रकारे जिल्ह्याचे पण त्याच प्रकारे असतं, जिल्हा परिषदेचं, जिल्हा परिषदेचं पण त्याच प्रकारे असतं. आता तुम्हाला अजून पण माहिती आहे नाशिक जिल्हा, नाशिक जो जिल्हा असतो त्या तिकडे जास्त विद्यार्थी येतात. जास्त विद्यार्थी म्हणजे काय प्राधान्यक्रम देतात का नाशिक पाहिजे. त्याच्यानंतर नंदुरबार असेल, हां रायगड असेल वगैरे, हे जे धुळे असेल, इकडे काय करतात विद्यार्थी जात नाही. मग इकडे काय होतं माहिती आहे का, एकशे वीस मार्क असून सुद्धा नाशिकला तुमचा नंबर लागत नाही, पण साठ मार्कवाल्या विद्यार्थ्याचा नंबर धुळे नंदुरबार इकडे लागून जातो. मग हे आता कळालं असेल का तुम्हाला मार्क कमी आहेत मग तुमचा नंबर लागणार नाही का, हे अशा काही प्रकार नसतो. फक्त तुम्हाला काय करावं लागतं का ज्या ठिकाणी तुम्ही निवडतात कसे याच्यावर सुद्धा तुम्ही तुमचा जॉब म्हणजे साठ मार्कवाल्याला सुद्धा जॉब मिळू शकतो आणि एकशे वीसवाला पण काय करू शकतो, घरी राहू शकतो. म्हणजे याच प्रकारे काय करता याची निवड प्रक्रिया असते. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा विचार इथे संख्येचा करू नका, फक्त पन्नास टक्के विद्यार्थीच काय आहेत सी टी ए टी किंवा टी ए टी पास आहेत, त्याच्यामुळे ही संख्या निमी होऊन जाते, ही संख्या निमी होऊन जाते. मग फक्त तुम्हाला आणि जे कॅटेगरीमध्ये पण पास आहेत आणि ओपनमध्ये पण पास आहेत त्या विद्यार्थ्यांना म्हणजे फायदा कसा होतो. आता समजा आता इथे जनरलच्या जागा आहेत, आता इथे किती म्हणतोय बघा ब्याऐंशी किती जनरल जागा आहेत. आता समजा हा उमेदवार फक्त कॅटेगरीमध्ये पास आहे, हा पण कॅटेगरीमध्ये पास आहे, हा पण कॅटेगरीमध्ये पास आहे. समजा एस टी कॅटेगरीचा एखादा उमेदवार आहे, किती उमेदवार आहेत, दोन उमेदवार आहे. हा उमेदवार एस टीमध्ये पण पास आहे, म्हणजे त्याला ब्याऐंशीमध्ये म्हणजे सी टी एटमध्ये ब्याऐंशी असतील किंवा टी ए टीमध्ये ब्याऐंशी असतील, तो कॅटेगरीनुसार पण पास आहे. पण त्याला जर नव्वद मार्क राहिले, काय नव्वद मार्क राहिले किंवा नव्वद प्लस राहिले, तर म्हणजे याचा विचार कुठे होईल, इथे पण हे होईल. आणि या यक्ष एकशे ब्या ब्या ब्याऐंशी उमेदवारांमध्ये पण याचा विचार केला जाईल, जरी हा एस टी कॅटेगरी असेल, म्हणजे याचा नंबर इकडे पण लागू शकतो आणि त्याच्या जागेनुसार पण इकडे पण त्याचा नंबर लागू शकतो. म्हणजे काय होतो, कॅटेगरीनुसार जर तुम्ही आणि त्याच्यानंतर ओपनमध्ये पण तुम्ही पास झाले तर हा तुम्हाला फायदा नक्की होतो. त्यामुळे मार्क कमी राहिले तरी असं काहीच नाही का मला एवढेच आहेत, मग आता तुम्हाला सत्तर आहे, आता काही काही काय झाले पासष्ट मार्कावाले आणि साठ मार्कावाले सुद्धा जॉबला लागून गेले. हां, आणि ज्याला एकशे वीस मार्क आहेत, एकशे बारा आहेत, एकशे अकरा आहेत, ते उमेदवार घरी आहेत. का घरी आहेत तुम्हाला कारण सांगितलं, कारण जा सगळ्यांनी जर समजा आता नाशिक जिल्हा जर सगळ्यांनीच निवडला, हां सगळे म्हणायला लागले, आता समजा एस टी उमेदवार असेल, ओ बी सी असेल, त्यांनी काय केलं, सगळ्यांनी नाशिक निवडलं. काय निवडलं, नाशिक निवडलं. आता नंदुरबार आहे, इकडे कोणी जात नाही, जात नाही म्हणजे मग काय, आता समजा मी काय केलं, नाशिक न निवडता मी काय केलं, पहिला नंदुरबार निवडला, मला मार्क कमी आहेत, मला पन्नासच मार्क आहेत, पण या ठिकाणी कोणीच गेलेलं नाही, कोणीच गेलेलं नाही म्हणजे समजा कॅटेगरीची जागा राहिली, हां समजा एस टीची जागा आहे, इथे एक पण उमेदवार एस टीचा तिकडे फॉर्म भरलेला नाही, पण सगळ्यांनी काय केलं, नाशिक नाही बाबा आम्हाला नाशिक पाहिजे, त्यांनी इकडे फॉर्म भरले, पण मला कमी आहे, मी म्हटलं नंदुरबार, तर मी माझा नंबर कुठे जाईल, नंदुरबारला लागून जाईल. किती मार्कावर, पन्नास मार्कावर. आणि एकशे वीस एखादा एस टीवाल्याला असेल पण तो नाशिकच देत असेल तर त्याला ला त्याचा नंबर लागणार नाही. म्हणजे याच प्रकारे काय असतं, तुम्हाला जॉब लागू शकतो. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा आणि काही अजून काही तुम्हाला माहिती असेल तर नक्कीच माझ्यापर्यंत कळवा.